मला सगळ्यांना Maharana sanga यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. Maharana sanga यांचे खरे नाव महाराणा संग्राम सिंह होते, पण ते Maharana sanga या नावाने प्रसिद्ध होते. ते सिसोदिया राजघराण्यातील होते आणि मेवाडचे महाराणा होते. त्यांचा जन्म बारा एप्रिल चौदाशे ब्याऐंशीला झाला. त्यांच्या वडिलांचे नाव राणा राजमल आहे व त्यांच्या आईचे नाव महाराणी रतन कंवर. आणि त्यांचा राज्याभिषेक चोवीस मे पंधराशे नऊ रोजी झाला, ज्यांनी पंधराशे नऊ ते पंधराशे अठ्ठावीस पर्यंत राज्य केले. त्यांच्या शरीरावर ऐंशीपेक्षा जास्त जखम होते आणि त्यांना हिंदूपद ही उपाधी होती आणि त्यांनी बाबरचा सामना केला. खातोली आणि गागोरच्या लढाया जिंकल्या. त्यांचे साम्राज्य राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि काही भागांमध्ये साम्राज्य विस्तारले. त्यांनी लढलेल्या लढाया: खातोलीची लढाई पंधराशे सतरा, गागरोनची लढाई पंधराशे एकोणावीस, बाबरची संघर्ष खानवाची लढाई सतरा मार्च पंधराशे सत्तावीस. राणा सांगा यांना बावीस पत्न्या होत्या व मुलं, त्यात त्यांची आवडती राणी कर्णावती होती. त्यांचा मूल विक्रमादित्य व उदयसिंग ज्यांनी मेवाड सांभाळला. त्यांचा मृत्यू तीस जानेवारी पंधराशे अठ्ठावीस रोजी झाला. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.